बीड राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील जिल्हा. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक परळी वैजनाथ याच बीड जिल्ह्यातलं. मात्र ऊसतोड कामगारांचा जिल्हा हीच या जिल्ह्याची मुख्य ओळख. कारखान्यांना मजूर पुरवणारा हा जिल्हा. पोटाची खळगी भरण्यासाठी इथला मजूर हाती कोयता घेऊन 6 महिन्यांसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात आणि राज्यात स्थलांतर करतो. पावसासाठी कायमच तहानलेला असा हा थोडा दुष्काळी आणि मागास भाग. ज्वारी आणि कापूस ही प्रमुख पिकं घेणारा इथला शेतकरी. या जिल्ह्याच्या विकासाच्या आणाभाका अनेकांनी घेतल्या, मात्र बीडमधल्या समस्या आजही जैसे थेच आहेत. ऊसतोडीसाठी होणारं स्थलांतर आजही बीडची ही ओळख कायम आहे. ऊसतोडणीच्या फडात महिलांची पिळवणूक आणि आरोग्याचे प्रश्नही सुटलेले नाहीत. गर्भपाताच्या घटनांमुळे बीड जिल्हा कायम बदनाम झालाय. आजही मुलांच्या तुलनेत मुलींचं प्रमाण जिल्ह्यात कमी आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये जिल्ह्यात एकही मोठा उद्योग उभारलेला नाही. परिणामी बेरोजगारीचं प्रमाण हे मोठं आहे. आजही रेल्वेचं काम पूर्ण होईल याची प्रतीक्षा बीडकरांना आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जिल्ह्याची मोठी समस्या. वॉटर ग्रीड सारखे प्रकल्प रखडले आहेत. ताज्या आकडेवारीनुसार 18 लाखाहून अधिक मतदारसंख्या असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात मराठा, ओबीसींमधला वंजारा समाज आणि धनगर समाज निर्णायक भूमिकेत असतो. जरांगेंच्या मराठा आंदोलनात बीड धगधगतं राहिलं होतं. त्यानंतर जरांगेंनी बीडमध्ये दौरे, सभांच्या माध्यमातून आक्रमकपणे मांडलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा याचाही परिणाम यंदाच्या लोकसभा निवडणुकीवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. 2009 पासून भाजपच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ आजही भाजपचा गड मानला जातो. 2009 मध्ये दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडेंनी निवडणूक जिंकली आणि बीडमध्ये भाजपचं कमळ फुललं. 2014 मध्ये पुन्हा गोपीनाथ मुंडेंनी राष्ट्रवादीच्या सुरेश धस यांचा 1,36,000 मतांनी पराभव केला. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर झालेल्या या पोटनिवडणुकीत मुंडेंची कन्या प्रीतम मुंडेंनी काँग्रेसच्या अशोकराव पाटलांचा विक्रमी 6,96,000 मतांनी पराभव केला. 2019ला पुन्हा प्रीतम मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनावणेंचा 1,68,000 मतांनी पराभव करत त्या विजयी झाल्या. सध्याच्या घडीला बीडमधल्या 6 पैकी परळी, माजलगाव, आष्टी, बीड या 4 मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तर केज आणि गेवराई हे दोनच मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत. बीडमध्ये प्रत्येक निवडणुकीत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगायचा. आता राजकीय परिस्थिती जशी बदलली तसे मुंडे बहीण भावांचे सूरही एकमेकात मिसळू लागले. अनेक कार्यक्रमात पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंचं मनोमिलन पाहायला मिळालंय.
त्यामुळे आता ही निवडणूक एकतर्फी होणार की शरद पवार मराठा चेहरा देऊन मोठं आव्हान निर्माण करणार याची उत्सुकता आहे. यंदा प्रीतम मुंडे यांच्यासह पंकजा मुंडेंचं नावही चर्चेत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून नरेंद्र काळे, ईश्वर मुंडे आणि सुशीला मोराळेंची नावं चर्चेत आहेत.
प्रीतमताईंना राज्यसभा आणि पंकजाताईंना लोकसभा अशी चर्चा होते. तुम्ही आता निरीक्षक आहात.
कोणी केली चर्चा? मला त्या व्यक्तीचं जर नाव समजलं तर मग आपल्याला योग्य पद्धतीने त्याच्यावर अभिप्राय देता येईल. शेवटी आज तर मी जनतेचा अभिप्राय घ्यायला आलो आहे. चर्चा कोणी केली हे नाव सांगितलं म्हणजे अमितभाईंनी केली असेल तर मग एकदा मी विचारून घेतो.
आतापर्यंत काम केलेलं आहे आणि नुसतं पक्षाचं काम केलेलं नाही तर पक्षाच्या विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी, डॉक्टर सेल ह्या आणि पदवीधर संघटना, पक्षाची मुख्य संघटना याच्यामध्ये काम केलंय. अगदी नगरपालिकेपासून ते लोकसभेपर्यंत पक्षाच्या सगळ्या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून कष्ट घेतलेले आहेत आणि मला वाटतं की माझ्या ह्या आतापर्यंतच्या कामावर पक्ष मला उमेदवारी देईल.
गेली 15 वर्ष बीड भाजपचा गड आहे. त्यातच या गडाला आता धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांची रसद मिळाली आहे. तर मराठवाड्यातील पहिली स्वाभिमान सभा बीडमध्ये घेणाऱ्या पवारांचाही बीडमध्ये मोठा डाव टाकायचा मनसुबा दिसतोय.
धुळवडीला जावयाला गोडधोड खायला घालून नंतर त्याची धिंड काढणारा हा जिल्हा. राजकीय धुळवडीतही बीडकर यंदा काय करतील याचा नियम नाही. वर्षानुवर्ष मागासलेपणाचा शिक्का बसलेला बीड गटातटाच्या राजकारणा पलीकडे जाऊन बीडच्या विकासासाठी मतदान करेल तेव्हाच या जिल्ह्याला अच्छे दिन येतील. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.